स्वर्गीय माजी आमदार गणपतराव देशमुख यांच्या निवासस्थानावरती काल काही अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक केल्याची घटना घडली होती. त्याचा निषेध आज सांगोला तालुक्यामधून व्यक्त केला जातोय. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली देखील आज निषेध मोर्चा काढला जातोय. डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहेत. काय घटना घडली होती आणि आज काय सगळा निषेध, सगळे कार्यकर्ते आज जमा झाले?
या तालुक्याचं दैवत स्वर्गीय आबासाहेब याच ठिकाणी राहत होते आणि ज्या ठिकाणी आपलं दैवत राहतं त्या घराला मंदिराचं स्वरूप मानलं जातं या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेकडून. काल दुपारच्या सत्रामध्ये काही अज्ञात इसमाने या बंगल्यावरती भरलेली दारूच्या बाटलीची फेकून चुकीचं कृत्य केलेलं आहे. निश्चितपणे हे निंदनीय आहे. आज सांगोला बंदची हाक देत असताना माझी भावना अशी होती की या राज्यावरती अतिवृष्टीचं सावट आहे. आपल्या या समाजामध्ये राहत असताना एक दिवाळीचा मोठा सण येतोय आणि खरेदी करण्यासाठी गोरगरीब जनता शहराच्या ठिकाणी येते आणि व्यापाऱ्यांचा तो व्यवसायाचा दिवस असतो. हे सर्व पाहता बंद पाळणं तसं उचित नव्हतं, हा आमचा विचार होता. पण तालुक्यातली जनता त्यांचे विचार एवढे संतप्त झाले की आपल्या दैवताच्या मंदिरावरती जर असं चुकीचं कोण कृत्य करत असेल तर आपण हा बंद पाळला गेला पाहिजे. या कारणाने हा बंद पाळला जातोय. बंद पाळत असताना तालुक्यातल्या तमाम सर्व पक्षाच्या तरुण सहकाऱ्यांना विशेष करून माझी नम्रतेची विनंती आहे की स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये गोरगरीब जनता शांततेने संसार करावा याच्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलेला आहे. कुठलाही चुकीचं कृत्य घडणार नाही बंद पाळत असताना, याची सर्वांनी दक्षता घेणं गरजेचं आहे.
काल भाजपमध्ये काही कार्यकर्त्यांना प्रवेश झाला, त्या दरम्यान ही घटना घडली. तर नेमकं कोण या घटनेमागं आहे असं वाटतं?
निश्चितपणे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आमच्या पक्षासोबत आणि आबासाहेबांच्या कुटुंबासोबत असणारे ज्या काही कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला त्यांच्या 3-3 4-4 पिढ्यांनी आबासाहेबांना सहकार्य केलेलं आहे, पक्षाला ताकद दिलेली आहे. त्यांच्या मनात सुद्धा हा विचार शिवणार नाही. पण ही घटना घडत असताना त्याचा पुरावा आमच्याकडे नाही. या तालुक्यामध्ये 60 वर्षामध्ये आमच्यासोबतच नाही तर कुठल्याही गोरगरीब जनतेसोबत असं कृत्य घडलं नव्हतं आणि त्या कारणाने या परिसरात किंवा आमच्या बंगल्याच्या आवारात CCTV लावण्याचा कधी तो वेळ आली नव्हती. त्याच्यामुळे आमच्याकडे पुरावे नसल्या कारणाने आम्ही कुणाचं तर नाव घेणं हे उचित नाही आणि आबासाहेब आज असते तर आबासाहेबांनीही तेच केलं असतं असं आम्हाला वाटतं.
काल सभेत पालकमंत्री जयकुमार गोरे असे म्हणाले की मी नसतो तर बाबासाहेब आमदार झाले नसते, मी होतो म्हणून आमदार झाले, असं त्यांना थेट त्यांनी जाहीर सभेत भाषणात सांगितलं.
काय आज घटना चुकीची घडलेली आहे आणि ही घटना दुर्दैवी असल्या कारणाने त्याच्यावरती आपण नंतर बोलूया. पण ही घटना घडल्यानंतर स्वतः पालकमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, या राज्याचे मुख्यमंत्री, यांनी सुद्धा ही घटना दुःखद आहे आणि आम्ही सुद्धा या घटनेचा निषेध करतो या पद्धतीनं फोनद्वारे माझ्याशी संपर्क साधलेला आहे.
एकूणच ते आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला जातोय. अनेक मान्यवरांनी देखील एकूणच
अमर रहे, अमर रहे बाबासाहेब, अमर रहे, अमर रहे, अमर रहे बाबासाहेब, अमर रहे.
Camera Bharat Nagne, Saam TV news, Pandharpur.
स्वर्गीय आबासाहेबांचा.